हा, तुम्ही म्हणता काय चाललंय आई आज सकाळ सकाळच?
3 दिवस झाले माझ्या पोटात काय नाही.
<laughs> 3 दिवस झालं म्हणजे काल आणि परवा दिवशी जाताना पण नव्हतं काय खाल्लं. आणि आज हो का काय केलंय. हा, बाय बाय. छान असं केलंय मस्तपैकी भरीत. आणि शुभ्रा काय म्हणते ती पण बघा. काय
जेवते म्हणा. 11 वाजल्या.
जीवती शुभ्रा.
बोल.
शुभ्राला आमच्या अजून आंघोळ करायची आहे. पारुशीच आहे पण जीवती आजीच्या भांड्यात. पाणी प्यायचंय वे, पाणी द्यावं आजी, पाणी प्यायचंय शुभ्राला. तर आजी आईंचं चाललंय जेवायला. छान अशा 2 बाजरीच्या भाकरी केल्या मीठ टाकून. आणि आईला आवडतं म्हणून वांग्याचं भरीत केलंय. तुम्ही म्हणता आणि ती बी सोललेलं आहे तर पण म्हणलं होईल संध्याकाळी. हरभरा पण टाकल्यात भिजायला. इथं चमेली पण आहे. आणि इकडं बघू आपण घरात काय. भांडी ती सगळी भांडी घासून ठेवल्यात इथं. इकडं वाफ जाईल का? गरम आहे भाजतंय. चला मस्त असा हो का भात. जास्त तिखट नाही केला म्हणून तुम्हाला लाल नाही दिसणार. मस्त असा केलाय शुभ्रासाठी आमच्यासाठी खिचडी भात. ह्याला कोण कोण मसाला भात म्हणतं, कोण कोण खिचडी भात म्हणतं. असा छानपैकी डाल खिचडी गत. आणि हा वाफ वाफ लागायसाठी ठेवलाय. इकडं परत अजून चमचमीत वांग्याचं भरीत, झणझणीत आणि चमचमीत. ती रात्रीच्या आळूच्या वड्या येतात. तर चला जेवायला जायचे आता. जेवण करायचं, मग कपडे धुवायची, मग झालं आपलं काम. सगळं आवरून झालंय. लोणच्याची पॅकिंग करायची. लोणचं संपलं म्हणलं तरी काय हरकत नाही, तेवढं सगळ्याची ऑर्डर आहेत आपल्याला. एक एखादा किलो शिल्लक राहतंय का नाही तर ती पॅकिंग केल्यावरतीच कळत. तर जेवूया, ताट आणते आधी. चला तुम्ही म्हणता का छान असा गरमागरम भात आणला. आणि ही गावची पद्धत आहे, चमचा भरवायचा नाही काय हो. आणि असं ठेवले, झाकून ठेवायचं. आप्पांसाठी केले ज्वारीची भाकर, आम्हाला आहे बाजरीची भाकर. आणि भात केलाय म्हणून आज भाकर तीनच केल्या ते तर सरत नाही तर मग वायाला जाते म्हणून. तर बघा कसं वाटतंय ताट स्पेशल, छान असं मस्तपैकी गॅप असा चौघामध्ये भात. तर या जेवण करायला कोणाकोणाला आवडतो? आम्हाला मसाले भात आवडतो, पण सारखं सारखं नाही, लय दिवसातनं केलं ना मग खाऊ वाटतं छान. आठवतच नाही मला कधी मसाला भात केलाय म्हणून. शुभ्राचं पण चाललंय. शुभ्रा भात खायचा का? देऊ का भात? घेऊ नको तुला.
तर ये जेवायला. ताट बी दिसू दे. फोटो काढायचा होता थंबनेलला. छान असा. तर शुभ्राला बी घेतला आजी मांडी. काढला का? चला, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तुम्ही म्हणसान तर गुड मॉर्निंग संपली बरं का, आता गुड आफ्टरनून झाली. एक 5 मिनटं झाले ते, 12 वाजून 10 मिनटं झाले ते. इथं काम आपलं सगळं आवरलं आज. आज 12ला, म्हणजे रोज 11-12ला आवरतं. काल आई नव्हतं त्याच्यामुळे उशीर झालता, पण आज आवरलं पटकन. तरी मसाले भात केलता, छान अशी भाजी, वांग्याचं भरीत आणि भाकरी. आणि आई आमच्या जरा आजारीच आहेत अजून पण. होय, काय होतं या?
काय नाही व्हायचं, चाला गेले फिरले.
आईला दवाखान्यात जायचं का मग?
नको, राहील की आता हळू.
आईला काय होतं, जमत नाही गाडी. तुम्हाला तर कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं. तर असू द्या, आजारी तर एक म्हणजे 2 दिवस आजारीच आता. काल आज 2 दिवस बरं नाही वाटणार. हळूहळू जेवण वगैरे केलं, थोडंफार खाल्लं जास्त की बरं वाटलं. आता आज तर थोडं जेवलं, तर अर्धीशी भाकरच खाल्ली या. लय मोठं खात जावा की म्हणजे बरं वाटेल.
आता काय लय खाते, खाऊ वाटेल.
खाऊ वाटत नाही, तोंडाला चव नाही, उलटी करून असं आदाड आलतं ना. जेव अन्न नाही, पाणी नाही, नुसतं आदळ काढून काढून हातपाय सारं अंग असं अशक्तपणा आल्यासारखं झालंय. होय, अशक्तपणा आल्यासारखं.
हा.
तर असू द्या, आईला म्हणलं घ्या आजच्या दिवस विश्रांती, आज उद्या 2 दिवस बरं वाटत नाही म्हणल्यावरती. गुरांचं वगैरे झालं सगळं आवरून, गुरांचं शेण काढलं मस्तपैकी. शेण साधी मी सारवून पण काढायची आहे, तुम्ही पण काढत असाल की हो?
हा.
मस्त असं सारवायला पण भारी वाटतं बरं का. पण जसं असेल तसं असेल. आता काय सारवायची गरज नाही, आता फरशी आहे, म्हणजे सगळीकडेच असते, पण तरी कुठं कुठं अजून आहे सारवणाचं. सारवल्यावरती भारी वाटतं. तर शेण काढलं छान असं, आणि शेणाच्या वातावरणात राहिलेलं पण चांगलं आहे असं मी कुठंतरी ऐकले. गुरं असणं गरजेचं आहे, गुरांना खायला पाणी, शेण, हातपाय तेवढंच हालत असते, छान चालू राहतात मस्तपैकी म्हणून. तर आज आवरून घेतलं सगळं, स्वयंपाक केला छान असा, कपडे धुतली, भांडी घासली आणि झाला आता निवांत. आता डायरेक्ट 4 वाजताच, 4 वाजेपर्यंत काही काम नसतं. 4लाच नंतर न परत चहा करायचा.
कामच लय आहे की, मिरच्या नीट करायच्या, कांदा चिरायचा आहे.
हो. कांदा चिरून वाळायला घालायचा आहे, थोडासा सुकवून भाजायचा आहे आणि मिरच्या नीट करायच्या. तर आता एक थोडा एक तास दीड तास विश्रांती घेते मी पण, आणि नंतर मिरच्या नीट करू आपण मस्त अशा. मिरच्या नीट करणं, मिरच्या आग होती लय, त्याच्यामुळं नंतर न करील. काल मी करणार होती पण काल 3 वाजल्या, पण आज आता नक्की तुम्हाला येईल नंतर न व्हिडिओ. संध्याकाळी पण व्हिडिओ लवकर सोडावा लागेल 5-6च्या दरम्यान, त्याच्यामुळं छान असा मस्तपैकी लवकरच व्हिडिओ काढून मिरच्याचा परत ती आता सगळं मसाला कवा करायचा हो?
करायचं.
2 दिवसांनी आता काय?
2 दिवसांनी. तोपर्यंत मिरच्या नीट करून कांदा कापून भाजून ठेवते आई मी. मग तुम्ही मिरच्या भाजून द्या छान अशा. 2 दिवसांनी तुम्हाला विश्रांती वाटली, बरं वाटल्यानंतर ना. तर करायचं आहे, मसाला करायचा आहे. महालक्ष्मी आल्या तर इथं सगळं आलंय आता जवळ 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 म्हणलं तर आज 16 तारीख आहे, अजून अजून 10 दिवस आहेत. पण
तुझं काय काम आहे ते आवरून बाजरी खुडावं लागेल 10-12 दिवसांनी.
बाजरी खुडायची, मिरच्या मसाला करायचा, दिवाळीचे पदार्थाच्या ऑर्डरी आहेत तर ती आपल्याला कंप्लीट करून द्यायच्या छान अशा पूर्ण. ज्यांना कोणाला घ्यायचे त्यांनी आतापासूनच ऑर्डरी सुरू झाल्या तर इथं टाका पटापट. म्हणजे कसं तुमच्या लक्षात नसलं असलं तर तुम्ही म्हणता ना आता हाय 2 दिवसांनी लक्ष्मी येतील मग मी ऑर्डर टाकेल आणि मागवेल, तर तसं नाही, कारण की ऑर्डर अगोदरच टाकावं लागती. आता तुम्ही ऑर्डर टाकली, ॲड्रेस सेंड करून दिला, आम्ही लक्ष्मीच्या आधी एक 4-5 दिवस 2 दिवस ते पदार्थ बनवणार, 2 दिवस ॲटलिस्ट तुमच्या घरी यायला लागतील आणि नंतर न तुमची तुम्हाला पोच होईल फ्रेश असं, म्हणजे फ्रेश असं बनवूनच दिलं जाईल. पण ऑर्डर सगळ्यांच्या सोबतच यायला नको, असं रोज 1 2 2 3 2 3 आले तरी काही हरकत नाही. ज्यांना कोणाला घ्यायचे त्यांनी आतापासूनच ऑर्डर टाकायला सुरू करा. शेवचे लाडू तुम्ही आणि म्हणसान की मग लक्ष्मीला आपल्याकडं काय काय भेटतं ताई, तर शेवचे लाडू भेटतात. अजून तुम्हाला शेव हवी असेल डेकोरेशनसाठी तर तिखट मिठाची शेव पण भेटते. परत आपला गावरान मस्त असा चुरमुऱ्यांचा चिवडा भेटतो, त्याला आपण लसणाची चटणी घरगुती, परत शेव जी पाडतो ती पण घरगुती, घरच्या डाळीची बेसन बनवलेल्या मस्तपैकी. अजून गावरान तुपात रवा छान असा भाजून रव्याचे लाडू भेटतात. शेंगदाणा गुळ, सेंद्रिय गुळ वापरून शेंगदाणा गुळ लाडू भेटतात. म्हणजे 4 प्रकारचे लाडू भेटतात, शेंगदाणा गुळ लाडू, गावरान तुपातले रव्याचे लाडू, शेवचे लाडू आणि बेसन पीठ भाजून तुपात ते एक लाडू, बेसनचे लाडू, असे 4 लाडू भेटतील. शंकरपाळ्या गोड आणि खाऱ्या दोन्ही पण भेटतात. आणि कापण्या ज्या असतात ना, कापण्या पण आम्ही बनवून देतो, शेव देतो. म्हणजे बघा डेकोरेशन सामान तुम्हाला जर कोणाला पाहिजे असेल तर इतकं सगळं भेटतं. तर तुम्ही म्हणसान किती पदार्थ सगळं लक्ष्म्यांच्या पुढं मांडतात. आता 4 प्रकारचे लाडू झाले, चिवडा झाला, तिखट मिठाची शेव झाली आणि 2 शंकरपाळ्या आणि एक कापण्या झाल्या, असे म्हणून 9-10 पदार्थ तुम्हाला सहज भेटून जातील. 1-1 किलो जरी तुम्ही सगळ्यांनी घेतलं ना, 1 किलो 2 किलो तुम्हाला जी काय लागतंय ती, तर अर्धा अर्धा किलो तिकडं, अर्धा अर्धा किलो इकडं, अर्धा किलो, किंवा अर्धा किलोत कसं असं थोडंच वाटतं, मग 1-1 किलो घेतलं तरी काही हरकत नाही. 1 किलो तिकडं 1 किलो इकडं असं मांडता येतं डेकोरेशन छानपैकी. तर ज्यांना कोणाला घ्यायचंय त्यांनी टाका छान अशा मस्तपैकी ऑर्डरी देऊ आपण तुम्हाला फ्रेश घरगुती.
पहिली गोष्ट मेन म्हणजे आपण बाहेरचे पदार्थ जी खातो ती तेल तेल वापरलेलं नसतं चांगलं. आपण जे दुसरं वडापाव, समोसा किंवा बाकीचं स्वीट होममधून कुठून काही आणू द्या, तेल व्यवस्थित वापरलं, एखादं वापरत पण असेल, एखादं नसेल पण, आता ती आपल्याला माहीत नसतं. पण जे आपल्याकडे जी पदार्थ भेटतोय ना त्याचं तुम्हाला सगळे डिटेल्स आपण जेमिनी रिफाईंड ऑइल, ती पण पुडा नाही, डायरेक्ट डब्बा आणतो. मी आता डब्बा आणलाय, लागणार आहे कारण की आपल्याला आता. तर त्या तेलात आपण फ्रेश बनवला. आणि तुम्ही म्हणसाल एकच नाही तर शेवचे लाडू बनवायचे म्हणलं की त्याला वेगळं तेल वापरतो, शंकरपाळ्या बनवायचे म्हणले की वेगळं तेल वापरतो, चिवडा करायचं म्हणलं की वेगळं तेल वापरतो. असं पण नाही की ही त्याच्यात ती ह्याच्यात, असं अजिबात नसतं. सगळ्याला फ्रेश तेल असतं. कढईत ओतायचं, त्यात ती एक पदार्थ चांगला मस्तपैकी बनवायचा आणि नंतर न कढई स्वच्छ घासून धुवून घ्यायची, परत दुसरं तेल ओतायचं. ती तेल आम्ही दुसरीकडे डब्यात काढून आम्हाला घरी खाण्यासाठी वापरतो. तुम्हाला फ्रेश बनवून देतो. तुम्हाला सगळी प्रोसेस अगोदर तुम्ही व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला माहीतच असेल, नसेल तरी माहिती तरी आता आपण बनवणार आहे ना त्यावेळेस तुम्हाला सगळे डिटेल्स सांगू, दाखवत जाऊ, म्हणजे काय काय बनवतोय, कसं कसं बनवतोय. हरभऱ्याची डाळ आपण घरगुती वापरतो, बेसन बनवून ठेवलंय मी आता तुम्हाला तर दाखवलं. आणि सगळं सगळं घरगुती, छान अशी विलायची, खसखस, काय काय कशाला लागतंय ना, विलायची कापण्यांना पण लागते, विलायची, सूटबडी, खसखस मस्तपैकी, ही पण सगळं घरगुती. आणि जी काय दुसरं असेल ना, आता शेवचे लाडू बनवायचे तर ह्यात पण आपण विलायची मस्तपैकी टाकतो घरगुती छानपैकी सोलून, जी मोठी साईज क्वालिटी, तुम्हाला क्वालिटी पण मी दाखवील. मोठी जी विलायची असते ना अशी छानपैकी ती वापरल्या जाते. जी काय असेल पदार्थ त्यात लागत्यात ती सगळं फ्रेशच. तूप पण आपलं गावरान तूप आहे, मस्तपैकी घरी बनवलेलं छान असं. आणि अजून म्हणजे जी पदार्थ तुम्हाला एक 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 दाखवूया आता हळूहळू, जसं पदार्थ बनवतील ती पदार्थ कसा बनवतो ती दाखवूया. चला तर आप्पा पण उठले, आई पण उठल्या. शुभ्रा तुम्हाला दाखवू का? शुभ्रा तिथं बसती त्या झाडाखाली. तुम्ही म्हणसान तुम्हाला दिसती का, तर हो का हिथंच आहे. हा, आता ही घर आहे, ट्रॅक्टर आहे, ही इकडं झालं. इकडं म्हणल्यावरती तो का ती ट्रॅक्टरच्या पुढं तिथं झाड आहे ना, तिथं ही झाड, तिथं शुभ्रा बसलेली असते. आप्पा पण चाललं बघा शुभ्राकडं. कावळे, टिटव्या, चिमण्या, जी काय पक्षी असतात ती सगळे किलकिलाट करतात, किलकिलाट. आणि हे आपलं कुक्कुटपालन छोटंसं आणि छान घरगुती, ती पण बसल्यात आता सगळ्यांनी, म्हणजे सगळी निहार झाल्यात निवांत. गुरं पण बसल्यात, कोंबड्या पण बसल्या शांतपैकी खाऊन पिऊन. आम्ही पण खाऊन पिऊन करून सगळं बसलो छान.
तर असू द्या, फ्रेश असं आता आपण ठरवलंय छान आनंदी आणि चांगले व्हिडिओ काढायचे तुम्हाला, हसत खेळत जी काय असेल ती. रोज आपण असं असतंच, सगळ्यांना हसून खेळून मस्तपैकी बोलायचं, छान छान व्हिडिओ काढायचे, तुम्हाला टाकायचे, तुम्हाला कसे वाटते सांगायचे. सगळे घरगुती पदार्थ जे आपले असतात ते सगळे तुम्हाला फ्रेश बनवून द्यायचे. ही आता चालू केलं आपण मस्त. असू द्या, गुरं परिसर दाखवायला आलती इकडं मी. आणि गाडी धुवायची या. तुम्ही म्हणसाल तर गाडी आहे आप्पा ती सगळीजण तिकडं गेलती, तुम्हाला माहिती आहे देवाला म्हणून. आणि इकडं झाडं पण बघा कशी हिरवळल्यात, छान अशी हिरवीगार झाल्यात मस्त. तर आणल्यात आम्हाला परड्या भरायच्यात आता, पण कधी भरतात काय माहिती. कधी भरायच्या आहे परड्या हो? उद्या रविवार आहे. परड्या भरायच्या असतात तर उद्या रविवारी किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी, असं काय नाही उद्या परवाच भरावा, जेव्हा आपल्याला इच्छा होईल, पण लवकरात लवकर भरून घ्यायच्या होय. छान अशा. उद्या रविवार आहे, उद्या 17 तारीख आहे, चालतंय उद्या पण जेव्हा असेल तेव्हा छान भरून घ्यायच्या. तुम्हाला ती पण व्हिडिओ मी काढून टाकल. मस्त स्वयंपाक करायचा आणि भरायच्या छान अशा. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि द्या पटापटा ऑर्डरी टाका आपल्याला.